पण मॅडम, दुसरी मला आपल्याला सूचना करायची आहे, या दोन्ही तालुका म्हणजे राजापूर असेल, लांजा असेल, संगमेश्वर असेल, रत्नागिरी तालुक्याची आढावा बैठक तर मी नेहमीच करतो, पण ज्या दिवशी आपला जनता दरबार असेल त्या दिवशी नक्की काय कामं राजापूरमध्ये चालू झालेली आहेत, ती कोणी चालू केलेली आहेत, बॅनर कोणीतरी लावले म्हणजे त्यांची कामं होतात अशातला भाग नाही. सरकार महायुतीचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक विकासाच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामील झालेली आहेत आणि त्यांच्यामुळे मला असं वाटतं हा विकास होतो. विकास काय बॅनर लावून होत नाही. त्याच्यामुळे पंतप्रधान सडकची कामं काय आहेत, मुख्यमंत्री सडकची कामं किती झालेली आहेत, मला सांगताना आनंद होतो की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच्यावरनं किती राजकारण झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्यापेक्षा पत्रकारांना चांगलं माहिती आहे. काहीतरी डरकाळी बिरकाळी काहीतरी फोडली, आता काम झाल्यानंतर डरकाळी फोडण्यात काय अर्थ आहे, काम व्हायच्या अगोदर डरकाळी फोडली पाहिजे. पण मी प्रामाणिकपणानं सांगतो राजापूरवासियांना की याचा जर खऱ्या अर्थानं पाठपुरावा जर कोणी केला असेल तर तो भैयाने केलेला होता, कारण रवी चव्हाणांकडनं पाच एकर जमीन आणून देण्यासाठी देखील त्यांनी पुढाकार घेतलेला होता. मी त्यांना देखील अनेक वेळा सांगितलेलं आहे, पण ते माझं थोडं ऐकत नाही. त्यांना मी सांगितलंय की काही लोकांवर विश्वास ठेवू नका, ते फक्त तुमचा फायदा करून घेतात. आणि आता त्याच लोकांनी डरकाळी फोडलेली आहे आणि असल्या डरकाळीला काही उदय सामंत घाबरत नाही. मी त्याला कामानं उत्तर देतो. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा जी आर आठ दिवसामध्ये काढण्यामध्ये यशस्वी झालो. आठ दिवसापूर्वी आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे राजापूरमध्ये होईल आणि त्याचं काम देखील आपण सुरू करतो. आज पंचवीस कोटी रुपयाची रस्त्याची कामं राजापूरमध्ये मंजूर झाली, आता त्याचे पण बॅनर लागतील, आम्ही केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की विकासाची कामं करणं देखील आपली जबाबदारी आहे. धूत पापेश्वरचा परवा मी कुठेतरी एक सोशल मीडियावर वाचलं, एक सोशल मीडिया चांगलं झालेलं आहे, सगळेच लेखक बनलेले आहेत. मोबाईल घ्यायचा तर लेखकांची गरजच राहिलेली नाही, घरच्या घरी टाईप करायचं आणि समोरच्याला पाठवून द्यायचं. धूत पापेश्वर या मंदिराचं काम करण्याचा ऐतिहासिक निर्णय कुणी घेतला तर तो एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः ज्यावेळी ते मुख्यमंत्री नव्हते, नगरविकास खात्याचे मंत्री होते. आज ते जे पैसे आहेत हे मला असं वाटतं की एम एम आर डी एचे आहेत, M M R D A ते काम करतंय, त्याचं पण श्रेय काही लोक घ्यायला लागली. पंधरा वर्ष ज्यावेळी काय श्रेय घ्यायचं होतं त्यावेळी काय घेतलं नाही, आता तीन महिन्यापूर्वी सगळे श्रेय घ्यायला लागलेले आहेत. पण या सगळ्या गोष्टीला आपण ओळखलं पाहिजे. ज्यांनी ही योजना आणली ती योजना आल्यानंतर काही लोकांनी ज्या विरोध केला तेच आज फोटो टाकून गावागावामध्ये जाऊन सांगतायत की माझ्या बहिणीला मला पंधराशे रुपये मिळवून द्यायचे. ही सगळ्या ज्या प्रवृत्ती आहेत आपण ओळखल्या पाहिजेत. आणि म्हणून पत्रकार बांधवांना देखील मला एक विनंती करायची आहे की जे काय सत्य आहे ते परखडपणे मांडण्याची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, मग राजापूरची पवित्र गंगा आहे, त्याचं इतकं वर्ष काम, त्याची जबाबदारी कोणच स्वीकारत नाही. मग त्याची देखील जबाबदारी स्वीकारली पाहिजे की जे काम जे रखडलंय ते माझ्यामुळे रखडलंय, तिथले वाद आजपर्यंत सोडवले गेले पाहिजे होते. आज मी आपल्याला शब्द देतो की त्याच्या बाबतीमध्ये देखील येत्या पंधरा दिवसामध्ये बैठक घेतली जाईल आणि ते देखील काम मार्ग लावण्याचा प्रयत्न आमच्या अधिकाऱ्यांकडनं आणि माझ्याकडनं केला जाईल.